नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर हरिहर कौसडीकर सध्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत मृदविज्ञान व कृषी रसायनशास्त्र विभागाचा विभाग प्रमुख म्हणून तसेच संशोधन संचालनालयात उपसंचालक संशोधन म्हणून कार्यरत आहे. माझा मुळात विषय जो आहे तो जमिनीचं आरोग्य आणि पिकांचं पोषण हा माझा विषय आहे आणि यावरच मी मागच्या 20 वर्षापासून काम करत आहे. आज कृषी उत्पादन हा सगळ्यात मोठा विषय शेतकऱ्यांपुढे आहे आणि या उत्पादनासोबतच हे उत्पादनाची गुणवत्ता चांगली असावी, म्हणजे उत्पादन गुणवत्तापूर्ण असावं आणि शाश्वत असावं, यासाठी सर्व शेतकरी प्रयत्न करत आहे. मग हे प्रयत्न करत असताना कोणते असे घटक आहेत की जे याच्यासाठी अवलंबून किंवा याच्यावर अवलंबून आहेत, याचा अभ्यास शेतकऱ्यांना करणं गरजेचं आहे. आज बरेचदा बाजारात जे मिळतं किंवा कृषी निविष्ठा याच्या भरवशावर शेती केली जात आहे. तर या शेती करत असताना किंवा या कृषी निविष्ठा वापरत असताना त्या वापरण्याच्या पाठीमागे भूमिका काय आहे, पार्श्वभूमी काय आहे, ते आपण का वापरत आहोत, त्याचा किती प्रमाणात फायदा किंवा नुकसान आपल्या पिकाला, आपल्या जमिनीला, आपल्या स्वतःला होत आहे, याचा देखील अभ्यास असणं गरजेचं आहे. मग यावर पर्याय काय? मग बरेचदा विचारला जातो, तुम्ही सांगा, तुम्ही म्हणता जर असं चूक आहे किंवा असं बरोबर नाही आहे किंवा हे संयुक्तिक नाही आहे, तर यावर पर्याय म्हणजे जमिनीचं आरोग्य राखणे आणि पिकाचं संतुलित पोषण करणे हे सर्वात चांगले पर्याय आहे. कारण संशोधनाअंती जे जागतिक स्तरावर आणि देशपातळीवर संशोधन झालं याच्यामध्ये निश्चित झालेलं आहे की संतुलित पीक पोषण हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आपल्या पिकापासून शाश्वत आणि गुणवत्तापूर्ण उत्पादन मिळण्यासाठी आवश्यक आहे. यासोबतच हे सगळं होण्यासाठी जमिनीचं आरोग्य राखणे गरजेचं आहे. कारण आज Save Soil किंवा अनेक प्रकारे समाजामध्ये यासोबतच शेतकरी वर्गांमध्ये जमिनीचं आरोग्य चांगलं असावं याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी विविध स्तरावरून अनेक प्रयत्न होत आहे. याचं कारण असं आहे की जर आपल्याला शाश्वत उत्पादन पाहिजे असेल, जर आपल्याला दीर्घकालीन उत्पादन पाहिजे असेल, जर आपल्याला गुणवत्तापूर्ण उत्पादन पाहिजे असेल, जर आपल्याला उत्पादकता जास्त पाहिजे असेल, जे आपण उत्पादन केलं त्याची टिकवण क्षमता जास्त पाहिजे असेल, जे हवामान बदल होत आहेत या बदलाला प्रतिकारक्षम उत्पादन आपल्याला घ्यायचं असेल तर यासाठी सगळ्यात चांगला पर्याय म्हणजे जमिनीचं आरोग्य राखण करणे. यासाठी देश पातळीवर PM प्रणाम योजना आणि राज्य पातळीवर जमीन सुपीकता अभियान सुरू केलेलं आहे. यामध्ये सर्व शेतकरी बंधूंना सक्रिय सहभाग घ्यावा आणि त्या योजनांच्या ज्या मार्गदर्शक तत्त्व दिलेले आहेत या मार्गदर्शक तत्वांचा आपल्या शेतामध्ये, शेती व्यवसायामध्ये अवलंब करावा असं या ठिकाणी मी आवाहन करतो.